जय भीम, नमो बुद्धाय. मी बुद्धम जाधव, the ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे बदलापूर रमेशवाडी येथील आर्ट गॅलरी पाहण्यासाठी. ही गॅलरी श्री वामन बारकू म्हात्रे, माजी नगराध्यक्ष यांच्या प्रयत्नातून झाली आहे. तर आज आपण ही बदलापूर रमेशवाडीमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आर्ट गॅलरी पाहणार आहोत. 13 एप्रिल 2024 रोजी ही गॅलरी इथे बांधण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरी आपल्याला बदलापूरमधील रमेशवाडी येथे आपल्याला पाहायला मिळते. या गॅलरीमध्ये बाबासाहेबांचे त्यावेळेसचे फोटो आहेत. त्या फोटोंवरती साल आहेत. तो फोटो कधी काढला गेला, कोणत्या निमित्ताने काढला, त्यांचे सत्याग्रह असेल, त्यांची चळवळ असेल, त्यानिमित्त ते जे फोटो काढले होते, जे ओरिजिनल फोटो आहेत, ते फोटो या गॅलरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर इथे त्रिसरण पंचशील इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर इथे पुस्तकं ठेवण्यात आलेली आहेत. इथे बुद्धांचा फोटो लेफ्ट साईडला पाहायला मिळतो आणि राईट साईडला आपल्याला बाबासाहेबांचा फोटो पाहायला मिळतो. आणि इथे जर पाहिलं तर आपल्याला संविधानाची प्रस्ताविका पाहायला मिळते. त्यानंतर पुढे आपल्याला इथे पूजस्थान पाहायला मिळतो. वरती सुंदर अशी गौतम बुद्धांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. ती पांढऱ्या शुभ्र रंगाची आहे. त्यानंतर बाबासाहेब आणि बुद्धांचा इथे फोटो पाहायला मिळतो. ही आहे संपूर्ण आर्ट गॅलरी. यामध्ये आपल्याला बाबासाहेबांचे जुने जुने फोटो पाहायला मिळतात. तर सुरुवातीला हा जो फोटो आहे तुम्ही पाहू शकता, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माईसाहेब त्या फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जर आपण पाहिलं, डॉक्टर BR Ambedkar मसुदा समितीचे अध्यक्ष होते, तेव्हा इथे आपल्याला या फोटोमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू देखील आपल्याला पाहायला मिळतात. समोर राजेंद्र प्रसाद हे देखील आपल्याला पाहायला मिळतात. भारतीय राज्यघटनेचा अंतिम मसुदा सादर करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला इथे दिसतात. इथे तारीख सुद्धा लिहिली आहे, 26 जानेवारी 1950.
तर अशी हे जुने फोटो जे आहेत, खूप जणांना इंटरनेटवरती फोटो आपल्याला पाहायला मिळतात, पण फोटोमध्ये किती साली हा फोटो काढलेला गेलेला आहे हे आपल्याला इंटरनेटवर समजून येत नाही. पण इथे आल्यानंतर आपल्याला हे फोटो पाहायला मिळतात, त्यांचे साल पाहायला मिळतो, कोणत्या निमित्ताने हा फोटो काढला गेलेला आहे हे आपल्याला इथे पाहायला मिळतो. पुढे आलात 1952 मध्ये पदवी घेण्यासाठी कोलंबिया विद्यापीठात जात असताना हसत हसत भीमराव आंबेडकर आपल्याला या फोटोमध्ये पाहायला मिळतात. इथे पुढील फोटो जर आपण पाहिला तर हा नेहरू सरकारच्या मंत्र्यांचे पहिले मंत्रिमंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले कायदा मंत्री होते. या फोटोमध्ये आपल्याला सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजाजी, मौलाना आझाद, श्यामा मुखर्जी असे आपल्याला फोटोमध्ये सगळे दिसतात आहे. इथे आल्यानंतर आपण बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या पण डिग्री आहेत आपल्याला या फोटोमध्ये पाहायला मिळतात. पुढचा फोटो जर आपण पाहिला, हा फोटो 1956 मध्ये जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे स्थानिक सहकारी अधिकाऱ्यांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्याला इथे पाहायला मिळतात. हा फोटो जर आपण पाहिला, 14 जून 1928 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डिस्पेट क्लासेस एज्युकेशन सोसायटी स्थापना केली होती, त्यावेळेचा हा फोटो आहे. हा फोटो मुंबई सरकार पनवेल, ठाणे, नाशिक, पुणे येथे 5 वसतिगृहांसाठी मंजुरी दिली होती, त्यावेळेस हा फोटो काढण्यात आला होता. हा फोटो जर आपण पाहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा होते अमेरिकेमध्ये, त्यावेळेस हा फोटो काढण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोलंबिया युनिव्हर्सिटी अमेरिका येथे विद्यार्थी असताना घेतलेला हा फोटो आहे. जुलै 1913 ते मे 1916 त्या दरम्यान बाबासाहेब तिथे शिक्षण घेत होते. या फोटो जर आपण पाहिला, या फोटोमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसतात, माता रमाबाई यामध्ये आपल्याला दिसतात. हा फोटो राजगृहाच्या बाहेर काढलेला फोटो आहे. या फोटोमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कुटुंब आपल्याला इथे दिसतात आहे. डाव्या साईडला जर आपण पाहिला तर हा यशवंत मुलगा आहे आणि पत्नी रमाबाई आपल्याला इकडे पाहायला मिळतात आहे. आणि ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहिणी आहेत आणि इकडे यांचं बाबासाहेबांचे भाऊ आपल्याला या फोटोमध्ये आपल्याला दिसतात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजगृह आपल्या निवासस्थानी कुटुंबियासोबत आहेत त्या फोटोमध्ये आपल्याला दिसतात आहे. डावीकडून आपल्याला यशवंत बाबासाहेबांचा मुलगा यशवंत आपल्याला पाहायला मिळतोय. इथे आपल्याला रमाबाई आंबेडकरांचा फोटो देखील आपल्याला पाहायला मिळतोय.
या फोटोत जर आपण पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाबाई आपल्याला इथे सोबत दिसतात आहे. रमाई व भीमरावांचे लग्न इसवी सन 1606 या वर्षी झाले होते. रमाबाईंनी 28 वर्ष बाबासाहेबांना साथ दिली. पुढील फोटो जर पाहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 1918 पूर्वीचा दुर्मिळ फोटो आहे. पुढील फोटो जर आपण पाहिला, डॉक्टर बाबासाहेबांचे आई वडील या फोटोमध्ये आपल्याला एकत्र दिसतात आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सकपाळ यांनी लष्करात 14 वर्ष मुख्याध्यापकाचे पद भूषवले होते. तसेच डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या आई भीमाबाई सकपाळ यांनी बाबासाहेबांच्या संगोपनात महत्वाची भूमिका आहे. महत्वपूर्ण माहिती यांनी इथे लिहिलेली आहे. त्या फोटोवर साल सुद्धा लिहिले आहे. रामजी सकपाळ हे 1848 1913 हा त्यांचा कालावधी होता. आणि जर आपण भीमाबाईंचा जर कालावधी पाहिलं तर 1854 ते 1896, 1854 ते 1896 हा भीमाबाईंचा कालावधी होता. इथे आपल्याला ती माहिती आपल्याला पाहायला मिळते. 6 डिसेंबर 1956 साली हा आपल्यासाठी काळा दिवस. त्या दिवशी हा बाबासाहेबांचा हा शेवटचा फोटो घेण्यात आला होता. हा फोटो 14 ऑक्टोबर 1956 रोजी धर्मांतर समारंभात माई साहेबांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला या फोटोमध्ये आपल्याला इथे दिसतात. 20 मार्च 1927 रोजी जो बाबासाहेबांनी महाड येथे सत्याग्रह केला तो फोटो देखील आपल्याला इथे पाहायला मिळतो. त्यांच्यासोबत ते सहकारी होते, त्या लोकांसोबत महाड सत्याग्रह येथे नेतृत्व केले होते. महाराष्ट्रातील 14 तळ्याचे पाणी पिण्यासाठी हा सत्याग्रह होता. 29 ऑक्टोबर 1954 रोजी पुरंदरे पार्क दादर मुंबई येथे RD Bhandare यांच्या हस्ते अनुसूचित जाती महासंघाच्या वतीने 1,18,000 रुपयाची पर्स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुपूर्द करण्यात आली होती. पुढे जर आपण हा फोटो पाहिला, श्रीमती सविता आंबेडकर यांच्या पाठिंब्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूर येथे दीक्षा समारंभात मेणबत्ती प्रज्वलित करताना आपल्याला फोटो इथे पाहायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कामगार मंत्री होते त्यावेळचा फोटो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1942 रोजी खाण कामगारांच्या झोपडपट्ट्यांना भेट देऊन त्यांची तक्रार ऐकली होती. त्यावेळेस हा फोटो आहे.
पुढील फोटो जर आपण पाहिला, कोलंबिया विद्यापीठाने LLD ची जी मानद पदवी बहाल केली 5 जून 1952 रोजी न्यूयॉर्क येथे आयोजित द्विशताब्दी उत्सव विशेष त्या समारंभात हा फोटो काढण्यात आला होता. या फोटोमध्ये आपल्याला माईसाहेब आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहायला मिळतात. 15 एप्रिल 1948 रोजी शारदा कबीर यांनी भीमराव आंबेडकर यांच्याशी विवाह केला. त्यांच्या लग्नानंतर त्यांना त्यांच्या अनुयायांनी माई म्हणून संबोधले. लग्नाचे रजिस्ट्रेशन म्हणून उपायुक्त रामेश्वर दयाल यांना दिल्लीत बोलवण्यात आले होते. नागरी विवाह अंतर्गत हा विवाह नागरी विवाह म्हणून पूर्ण झाला. पुढील फोटोमध्ये जर आपण पाहिलं, संविधानाचे जनक भारत सरकारच्या कायदेमंत्री असताना हा फोटो काढलेला आहे. हा कार्यालयातील फोटो आहे. साल जर आपण पाहिलं, 26 नोव्हेंबर 1949 या साली हा कार्यालयातील हा फोटो आहे. या फोटोमध्ये आपल्याला कर्मवीर भाऊराव पाटील आणि व त्यांच्यासोबत संत गाडगे महाराज आपल्याला इथे या फोटोमध्ये पाहायला मिळतात. हा फोटो 14 जुलै 1949 साली काढण्यात आला होता. 29 ऑक्टोबर 1947 रोजी संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन केली. मसुदा समितीच्या सदस्यांसह मध्यभागी बसलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला पाहायला मिळतात. रंगून ब्रह्मदेश येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्याला हा फोटो आपल्याला पाहायला मिळतो. याची साल आहे 14 एप्रिल 1950. हा फोटो जर आपण पाहिला, हा देखील फोटो अतिशय सुंदर फोटो आपल्याला इथे पाहायला मिळतो. हा फोटो 4 ऑक्टोबर 1945 रोजी घेतलेला फोटो आहे. हा जर फोटो आपण पाहिला, 14 एप्रिल 1942 रोजी त्यांच्या मुंबईतील घरी महिला कार्यकर्त्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला या फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर ही अशी आर्ट गॅलरी आपण पाहिली. बदलापूर रमेशवाडी येथील ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरी ही खूप अतिशय सुंदर आहे. खूप जणांना या गॅलरीबद्दल माहिती नाहीये. बदलापूरला आल्यानंतर आपण या गॅलरीला नक्की भेट द्या. हे जे आर्ट गॅलरीचं जे टायमिंग आहे, तर टायमिंग कसं काय आहे इथलं?
अच्छा, टायमिंग आहे सर या सकाळच्या सत्रामध्ये जे आहे ते आपल्याला 10 ते 2 असं आहे आणि 2 वाजल्यापासून संध्याकाळी 2 ते 5:30 पर्यंत बंद असतं आणि संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
2 ते संध्याकाळी 6 पर्यंत बंद असतं आणि 6
6 बंद असतं आणि 6 ते 10 रात्री, संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत सुरू असतं.
ते सुरू असतं.
हा हा
संध्याकाळी वंदनेचा कार्यक्रम टायमिंग कसं?
संध्याकाळी आपण जो आता या ठिकाणी जवळपास वर्षभरापासून आपल्याकडे बघायला गेलं तर असं या विभागामध्ये संपूर्ण 4 विभागामध्ये आपलं धार्मिक स्थळ नाही आणि वामनदादा म्हात्रे यांच्या संकल्पनेतून आणि कुळगाव बदलापूर नगर परिषद यांच्या सहकार्यातून ही जी काही वास्तू आपल्याला या ठिकाणी प्राप्त झाली, तर या वास्तूमध्येच आपण संध्याकाळी 7:30 वाजता धम्मसंस्कार विधी आणि त्याचप्रमाणे ध्यान साधनेचं सत्र आपण या ठिकाणी आयोजित करत असतो. आणि या संपूर्ण सत्रामध्ये मोठ्या संख्येने आपण बघितलं असेल की माता भगिनी असतील, बालकं असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, असं भरपूर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात आणि प्रत्येकाला इथून काही ना काहीतरी घेऊन गेल्याचं एक समाधान त्यांच्या चेहऱ्यावर असतं की आपण काहीतरी, जसं बाबासाहेबांनी सांगितलं की दर रविवारी आपण विहारामध्ये गेलं पाहिजे, तसे ही सगळी मंडळी ज्यांना आपापल्या पद्धतीने ते वेळ देत असतात.
विहारात गेलं पाहिजे.
ही लहान मुलं आज बघितली तुम्ही, चिमुकली मुलं या ठिकाणी होती, ती आपला अभ्यास करून या ठिकाणी दररोज 7:30 वाजता या ठिकाणी धम्मसंस्कार विधीला उपस्थित असतात.
हो हो.
त्यानंतर आपला जो ध्यान साधनेचा वर्ग आपण या ठिकाणी घेत असतो.
बदलापूर स्टेशनला आपण आल्यानंतर पश्चिमेला आपल्याला बाहेर पडायचंय. इकडे लेफ्ट साईडला आपल्याला वैशाली टॉकीज दिसते. तिथून आपल्याला 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरी आपल्याला जाण्याचा हा मार्ग आहे. रिक्षा पकडण्यासाठी आपल्याला इथे पुढे चालत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी रिक्षा मिळते. माझ्या राईट साईडला तुम्ही पाहिलं ह्या ज्या रिक्षा आहेत, इथे आल्यानंतर तुम्ही रिक्षा पकडू शकता. आर्ट गॅलरी पाहण्यासाठी इथून आपल्याला 5 ते 7 मिनिटं लागतात. हा बॅरिकेड रस्ता राहतो, इकडे न जाता आपल्याला पुढचा राईट टर्न घ्यायचा आहे. लेन्स कार्टचं शॉप आपल्याला पाहायला मिळतं. डाव्या साईडला आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा इथे पाहायला मिळतो. तो पुढे आल्यानंतर आपल्याला पुढचा राईट टर्न आपल्याला घ्यायचा आहे. बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला पहिलाच राईट टर्न आहे. इथे आल्यानंतर आपल्याला राईट टर्न मारायचा आहे. राईट टर्न मारल्यानंतर आपल्याला इथे डाव्या साईडला म्हात्रे उद्यान पाहायला मिळतो. तिथून आपल्याला पुढे सरळ चालत जायचं आहे. लेफ्ट साईडला आपल्याला गार्डन पाहायला मिळतात. यालाच लागून पुढे आपल्याला आर्ट गॅलरी पाहायला मिळते. तर माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरी आपल्याला पाहायला मिळते. बदलापूर स्टेशनपासून आपण इथे कसं यायचं हे आम्ही आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही कधी यायचं झालं तर अगदी सोपा मार्ग आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. आपण सर्वांनी नक्की या आर्ट गॅलरीला भेट द्या.